आमचा नेता असं ऐका ऐका आमचा नेता असा नाहीये, एकतर्फी निर्णय नाही घेत, कार्यकर्त्याचंही म्हणणं समजून घेतो.
मग तुम्ही वळसे पाटलांचा हात धरणार.
ते पार्टीचं नाही, मग नेत्यांनी वर काही कोणत्याही पार्टीत घुसायचं आणि या आघाडीत घुसायचं, त्या सरकारमध्ये घुसायचं आणि कार्यकर्त्यांनी त्याच्या मागं पळत जायचं, असं नाहीये.
हो.
आम्ही पण आमची भूमिका आज मी छातीठोकपणे सांगतो, आज छातीला बिल्ला लावतोय, याचं काय आम्ही आम्ही पाच रुपये दिलेले आहेत. राजू शेट्टी साहेबांनी आम्हाला हा बिल्ला सुद्धा फुकट दिलेला नाही. त्यामुळे इथं चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता हे घरचे प-, सगळे प-, पदरमोड करून हे रात्रीचा दिवस करतो. आम्हालाही प्रपंच आहे, लेकरं बाळ आहे सगळे, तुम्ही पाहिले त्या दिवशी.
नाही नाही, विधानसभेत तुमचा परपंच कसा असणार आहे?
हा,
विधानसभेत तुमचा परपंच कसा असणार?
अहो आमची परिवर्तन आघाडी झालेली आहे, तुम्ही माहिती घेत नाही.
हा,
आज तिसरी आघाडी झालेली आहे आमची, आम्हाला यांचंही घेणं देणं नाही. त्यांचं गेले अठ्ठ्याहत्तर वर्ष, ऐका, अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून.
मग तुम्ही सेपरेट उभे राहणार.
किमान वेतनाचा कायदा होऊ शकतो, किमान हमी भावाचा कायदा का होऊ शकत नाही? डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली मनमोहन सिंग पंतप्रधान असताना जो आयोग नेमला होता त्या शिफारशी ह्याच काळ सरकारच्या काळामध्ये दिल्या होत्या. पवार साहेब त्यावेळेला केंद्रामध्ये होते, मग का त्या शिफारशी काँग्रेस सरकारच्या काळामध्ये लागू झाल्या नाही याचं उत्तर त्यांनी द्यावं. आणि भाजप सुद्धा हेच आश्वासन देऊन सत्तेमध्ये त्या ठिकाणी आलंय आणि भाजपने सुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार दिला डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना, पण शिफारशी मात्र लागू केल्या नाही.
ब- बरं मी काय बोलतोय
त्यामुळे या दोन्ही लबाडांनी शेतकऱ्यांना
माझा एक साधा
बरं का, ऐकून घ्या, एक साधा प्रश्न आहे का देवदत्त निकम यांनी सांगितलं का तेहतीसशे पंचवीस रुपये बाजारभाव देण्यास काहीच हरकत नाही, त्याचा हिशोब आहे माझ्याकडं, तर तुमचं काय मत आहे तो?
फसवलेलं आहे. तेहतीसशे पंचवीस नाही एकशे पंचवीस रुपये वाढतात त्यांच्या मध्ये.
हा म्हणजे एकशे पंचवीस ना
तेहतीसशे पंचवीस हे गेल्या वर्षी, तेहतीसशे अठ्ठावीस रुपये गेल्या वर्षीचं म्हटलं होतं.
नाही, आत्ताचं निकमांचं कॅल्क्युलेशन आहे.
आताच मी तुम्हाला तेच सांगतो, राजू शेट्टी साहेबांशी मी सकाळी पण बोललोय.
हा.
साहेब मला म्हणले मी दोन दिवस आता त्यांच्या मागं व्याप प्रचंड असतो, मी निश्चितपणानं म्हणले हे करीन. आणि असं काही नाही की दोन दिवस गेले, चार दिवस गेले, मी म्हणतो महिना जाऊ द्या, जर पैसे देण्यासारखी परिस्थिती असेल तर मग यांच्या उरावर बसून आम्ही ते वसूल करून, नाही दिले तर मग निवडणुकीत यांना यांची लायकी दाखवून देऊ.
माझा एक साधा प्रश्न आहे.
ठेवतोय की अहो घोडगंगा कोणी बंद पाडला? अहो हेच आहे ना, हीच टीम आहे. टोळ्या फक्त दोन जागी झाल्या, टीम तीच आहे. मी सांगितलं ना, टोळी एकच आहे, एका टोळीच्या दोन टोळ्या झाल्यात. कालपर्यंत यांचं इतकं प्रेम होतं का बोलता सोय नाही. आता ते मला त्याच्यावर जास्त बोलायचं नाही, राजकारणाचं मला काही घेणं देणं नाही, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. लोकांना पण माझी विनंती आहे, कालचे दिवस जरा विसरू नका लगेच. कालपर्यंत यांचा किती फार म्हणजे दैवत बिवत फार सगळं होतं, आणि आज असं लगेच एवढा टोकाचा संघर्ष, आणि ते पण कशासाठी? राजकीय स्वार्थासाठी, शेतकऱ्यांसाठी अजिबात नाही. मी तर म्हणेन गेल्या वर्षी मग जर हे पन्नास रुपये कष्टाचे कापले होते त्यावेळेला का नाही कोणी भूमिका घेतली?
खुर्चीसाठी.
प्रभाकर बांगरनी सात दिवस आमरण उपोषण केलं, त्याच्यावर हल्ला झाला, सगळं झालं, तुम्ही काय स्टँड घेतलं? यावर्षी फक्त निवडणूक तोंडावर आहे म्हणून तुम्ही स्टँड घेता काय? हे मला पटणारं नाहीये.
संघर्ष करायचा तर प्रामाणिकपणे करा. आज मला सांगा, केवळ ऊसच नाही, दुधाच्या प्रश्नावर सुद्धा आता काय काय बोलू आता मला सांग. कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा असेल, विजेचा प्रश्न असेल, पत्रकार बांधव हे सगळे तुम्ही साक्षीदार आहे त्या सगळ्या घटनांचे, आहे का नाही? खोटं बोलतोय का मी? मला सांगा कोणते कोणते प्रश्न मी मार्गी लावले. अनेक प्रश्न तुम्ही सुद्धा मला फोन केलेले आहेत की प्रभाकर इकडं असं असं झालं, इकडे डीपीची गरज आहे, इकडं अमकं इथं. मी कधीच त्या प्रश्नाचं मार्केटिंग केलेलं नाही. आज प्रभाकर बांगरनी जर इमानदारीने काम नसतं केलं ना, या समाजामध्ये आजही चांगली माणसं आहेत, कामाची कदर करणारी माणसं आहेत, म्हणून तर लोकांनी मला कोणाच्या दारात न जाता एवढी चार चाकी गाडी घेऊन दिली. आणि पंधरा तारखेला सुद्धा दिनकरराव आवटे मित्रमंडळाच्या कार्यक्रमात माझा सन्मान त्या ठिकाणी ठेवला. मी काय वशिल्यावर त्यांना सांगितलं नाही माझा सन्मान ठेवा.
कालच्या वार्षिक सभेत जो काही प्रकार घडला त्या संदर्भामध्ये आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सहकार मंत्री वळसे पाटलांवर टीका केली.
नाही नाही आता ठीक आहे ना. काय झाले, अमोल कोल्हे कालपर्यंत त्यांच्यातच होते ना, आता अमोल कोल्हे शरद पवार गटात आहेत आणि हे अजितदादा गटात आहे. आता त्यांचं असं आहे ना, आणि हा जिल्हा पवार साहेबांचा आहे त्याच्यामुळं आणि अजितदादांचा आहे, त्याच्यामुळं इथं ते होणारच ना. अरे पण तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ असो, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. मला राजू शेट्टी साहेब सुद्धा म्हणले का या प्रश्नामध्ये राजकारण आणता या लोकांनी, हे चुकीचं आहे, हे आम्ही याच्यासाठी नाही एवढा संघर्ष केला. राजकारण ते नेहमी म्हणतात, आम्हाला शिकवण आहे, राजकारण आपला काही पोटापाण्याचा धंदा नाही आहे, आमचं काही त्याच्यावर जीवन नाही. आता काल ज्यांचं जरा इकडं उसक बरं आहे, ज्यांना इकडून जरा फायदा आहे म्हणून ते तिकडं आरडाओरडा करत होते. अरे पण सामान्य कष्ट करणारा शेतकरी बिचारा असं पाहतोय ना, त्याचं कोणी दुखणं मांडायला तयार नाही, त्याला त्याला बोलायला सोय नाही तिथं. अरे ज्यांनी कष्ट केले वर्षभर राबला हात्याला, त्याला किंमत नाही का उडीची, आणि नको ते येऊन तिथं गोंधळ घालतात. अरे ही काय पद्धत आहे?
भीमाशंकर कारखान्याने जो अहवाल छापला त्या अहवालामध्ये कोल्हेंचा फोटो छापला नाही, आतापर्यंत छापत होते.
नाही आता ते थोडंफार पॉलिटिक्स होणारच ना, मी सांगतो ना. आता कोल्हे इकडच्या पार्टीचं नाही, नाही ते चुकीचंच आहे ना.
पण असा अपमान करणं कितपत योग्य लोकप्रतिनिधीचा?
छापायला काय आता ते आपले ते खासदार आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचाही सन्मान ठेवला पाहिजे, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. आमचं तर म्हणणं असं आहे, अहवालामध्ये सगळ्या कारखानदारांनी पहिला शरद जोशी साहेबांचा फोटो छापला पाहिजे, कारण शेतीचं खरं अर्थशास्त्र मांडणारा जर युगपुरुष कोण असेल तर फक्त शरद जोशी साहेब आहेत, आणि तेच आमचे सगळ्यांचे गुरु आहेत. आणि ज्यांच्यामुळं आज शेतकऱ्यांना आज फायदा होतोय, आज ऊसाचा एफ आर पीचा कायदा झालाय, अरे त्याचं स्मरण तुम्हाला होत नाही आणि याचा छापला का आणि त्याचा राहिला का, याचं काय करायचं आम्हाला
तर एवढं जीव तोडून बोलता, विधानसभेची पूर्वतयारी?
आहे ना. आणि मी म्हणतो उद्या काय व्हायचं ते होईल, काय माझ्या बांगड्या फुटणार आहे का, मी बाई आहे का? पडलो तर पडलो का, फरक काय पडतो? शेतकरी ठरवतील माझं काय व्हायचं ते व्हायचं. मी त्यावेळेला एक नोट एक वोट हाच फॉर्म्युला राजू शेट्टींचा वापरणार आहे.
आणि जर आघाडी झाली भविष्यात तर इथं समजा तुमचे उद्धव ठाकरे सगळ्यांची.
कोणाची त्यावेळेला मी मी तुम्हाला सांगतो, माझी काही तत्व आहेत, मी राजू शेट्टी साहेबांशी बोललोय, सगळ्या गोष्टी मी उघडपणे बोलू शकत नाही. मला जर नाही पटलं तर मी इथून माझ्या आमच्या संघटनेच्या एखाद्या का उमेदवाराचा प्रचार करायला तिकडे माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन तिकडे जाईल, पण यांचं काम नाही करायचं.
फडणवीस सरकार संघ जर आघाडी झाली राजू शेट्टी साहेबांची, तर तुम्ही विधानसभेत कोणाचं काम करणार? देवदत्त निकमचं का वळसे पाटलांचं?
अहो या जरतरच्या गोष्टी आहेत. राजू शेट्टी काय एवढे कच्चे नाही आहेत. राजू शेट्टी आजही ऐका ऐका तुम्हाला सांगतो, राजू शेट्टी साहेब आजही आजही दोन मिनिटं ऐका, त्यांना आजही ते सभागृहामध्ये असते, खासदार म्हणून असते.
राजू शेट्टी यांना आमिष दाखवलं, खासदारकीचं आमिष दाखवलं राजू विधान परिषद. हम्म हा
उद्धव ठाकरेजींनी त्यांना स्मशान चिन्हावर लढण्याची ऑफर दिली होती, त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये नकार दिला.
राजू शेट्टीचा तुम्ही आदेश मानणार का?
दोन्ही गटांनी घातला गोंधळ घालणाऱ्यांवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
हो, व्हायला पाहिजे. याचं कारण सांगतो मी, त्या ठिकाणी सभासद सोडून बाकीच्या लोकांनी मी तर म्हणतो येऊच नाही. याही पक्षाचे बिगर सभासद असलेले लोक त्या ठिकाणी आले आणि त्याही पक्षाचे बिगर सभासद असलेली पोरं मला त्या ठिकाणी दिसली. त्याम त्यामुळं या दोन्ही लोक त्या परिस्थितीला जबाबदार आहेत. कारण तुम्हाला जर प्रामाणिकपणे शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचंय आणि शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही पाडून द्यायचंय तर त्याला वैचारिक बैठक आहे, वैचारिक पातळी आहे. मी मगाशी सांगितलं, मला काही जण म्हणतात तुम्ही संयमाची भूमिका ठेवली. अरे जर चर्चेतनं मार्ग निघत असेल, पहिले पहिले चर्चा केली पाहिजे. चर्चेतनं जर आपल्या हातामध्ये काही येत नसेल तर मग आंदोलनाचं हत्यार तर आम्ही रोजच उपसतोय. आम्ही आंदोलनामध्ये आमची पीएच डी आहे, आम्ही रोजच ते करतोय. त्यामुळं जर चर्चेनं प्रश्न सुटत असेल तर असं म्हणू नये कोणी का हे चर्चेलाच आले नाही, हे आमच्याशी बोललेच नाही. आम्ही पहिलं चर्चेची दारं खुली ठेवली आणि चर्चेतनं हा प्रश्न सुटला नाही. आणि मी तुमच्या समोर सगळ्यांच्या समोर राजू शेट्टी साहेबांना फोन लावून दिला, चेअरमनचं बोलणं करून दिलं, बॅलन्स शीटची कॉपी कॉपीसुद्धा त्यांना मी पाठवलेली आहे. ते त्याचा अभ्यास त्या ठिकाणी करतायत आणि ते ह्या क्षेत्रातले हेडमास्टर आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. तुम्ही सांगू नका साखरेचे दर किती धरायला पाहिजे होते, बग्याची किती धरायला पाहिजे होते, याचं काय झालं त्याचं काय झालं. ठीक आहे, प्रभाकर बांगरचं नसेल कांड उसाचं तिथं, त्याला नसेल एवढा डीपमध्ये अभ्यास, पण आमचे नेते ज्याला आम्ही नेता मानतो तो याचा हेडमास्टर आहे, सगळ्यांचा बाप येतो याच्यामध्ये. त्यामुळे कोणी शहाणपणा आम्हाला शिकवायची गरज नाही.
हे सगळ्यांचा बाप आहे असे शब्द वापरणं उचित नाही.
या क्षेत्रातला बाप आहे, ऊसाच्या क्षेत्रातला बाप आहे, कोणाचा बाप आहे असं नाही म्हटलं मी.
तुम्ही मगाशी असं म्हणाले की भीमाशंकर कारखान्याच्या वार्षिक सभेला फक्त सभासदांनाच बोलवलं जावं, तुमची अशी काही लेखी मागणी राहील?
यस, मी सकाळीच भेंडे नानाला फोन करून सांगितलं, नाना मला हे पटलेलं नाही. मी स्पष्टपणानं सांगतो, नाना तुम्ही पुढच्या वर्षी व्यवस्था करा. तुम्ही जर चेअरमन असाल पुढच्या वर्षी तर फक्त सभासदाला अलाउड करा, बाकी एकाही माणसाला त्याच्यामध्ये आत घेऊ नका. पत्रकार आणि पोलीस सोडले तर वाह्यात माणूस एकही सुद्धा त्या ठिकाणी आतमध्ये असता कामा नये. कारण जर अशा पद्धतीने जर त्या ठिकाणी प्रकार होणार असतील तर शेतकऱ्यांनी तुमच्याकडून काय बोध घ्यायचा? तुम्ही तुमच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी हे करताय. दोन्ही बाजूच्या लोकांवर माझा आरोप आहे, दो, लोक दोघांनाही पण. देवदत्त संभाव्य उमेदवार आहे शरद पवारांच्या पक्षाचे आणि अजितदादा गटाचे उमेदवार हे वळसे पाटील साहेब आहेत. अरे विधानसभा तोंडावर आहे, उद्या चार दिवसावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे. तुम्ही त्याच्या इतक्या दिवस का नाही गोंधळ झाला?
आज कारखाना स्थापन होऊन किती वर्ष झाली? पहिल्याच वर्षी असा गोंधळ का झाला वार्षिक सभेमध्ये? याचं उत्तर त्यांनी पण मला द्यावं. इतक्या वर्ष का गोंधळ झाला नाही? शंभर टक्के याच्या पाठीमागं दोन्ही मंडळींचं राजकारण याला भोवलेलं आहे. तुम्हाला खरंच शेतकऱ्याचा कळवळा असेल तर तुम्ही प्रामाणिकपणे भूमिका घ्या, चर्चेनं हा प्रश्न सोडवा आणि तुम्ही पत्रकार घेऊन बसा ना. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल का हे चुकीचं आमचं म्हणणं ऐकून घेत नाही, मग मला देवदत्तजींना म्हणायचे म्हणजे संचालक म्हणून तुम्हाला कवडीची किंमत नाही का तिथं? मग आता मला काही गोष्टी उगाच बोलायला लावू नका, मला बोलायचं पण नाही. मग तुमच्या म्हणण्याला कवडीची किंमत आहे का? तुम्ही निवडून काय सांगितलं? मग आमचे तुकाराम गावडे दिले असते तर बरं झालं असतं मग तिथं. असंही सांगा ना. वा म्हणा नाही, मला सांगा.
आम्हाला तर पाठ पाठीमागं बसतात. त्यांचं जर त्यांचं जर ऐकत नसतील तर मग ते पदाला चिटकून का राहतात?
नाही नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी राहायचं का सोडून द्यायचं. पण मला काय म्हणायचंय, तुम्ही संचालक आहात, तुम्ही तुमच्या मासिक मीटिंगमध्येच हा विषय मार्गी लावायला पाहिजे होता. याचं प्रदर्शन करायची काही गरज नव्हती, पब्लिकमध्ये प्रदर्शन करायची काही गरज नव्हती. मला याच्यामध्ये कोणाची बाजू घ्यायची नाही, काही मला घेणं देणं नाही कोणाचं. पण तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळताय, तुमच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही हे सगळे प्रकार करताय आणि हा किळसवाना प्रकार अजिबात आम्हाला पटला नाही. आज कालपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आंदोलन करतात, दंगा करतात, आमकं करतात. अरे हे काय, हे तर आमच्या पुढचे निघाले. हा, अरे तुम्ही जबाबदार आहे, देणाऱ्याच्या खुर्चीमध्ये तुम्ही आहात आणि तुम्ही असं हीनपणाचं प्रदर्शन त्या ठिकाणी करताय, तुम्हाला शोभलं पाहिजे. हा, हे
बरं बरं भीमाशंकर आणि विघ्नहर आता जे दोन साखर कारखाने आहेत याच्यात सर्वोत्तम तुम्हाला कोणता वाटतोय?
नाही नाही सर्वोत्तम म्हणजे तसं पाहिलं तर मागच्या नऊ दहा वर्षामध्ये विघ्नहर भीमाशंकरच्या तुलनेमध्ये कमीच चाललेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. यांना पण माहिती आहे, ते जुन्नर तालुक्यातलेच आहेत, त्याच्यामुळं जी वस्तुस्थिती ती आहे आहे ती आहे. पण यावर्षी विघ्नहर सुद्धा आपल्या बरोबरीत येऊन ठेपला आहे. मग माझं असं म्हणणं आहे, तुम्ही याच्या अगोदर दिलं ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय, विघ्नहरच्या तुलनेमध्ये तुम्ही जास्तीचं दिलेलं आहे. परंतु साहेब माझं म्हणणं असं आहे का जिल्ह्याचा विचार जर केला, साखर उतार्यामध्ये चार पाच पॉईंटचा फक्त फरक असतो सोमेश्वर माळेगावचा ना आपला. मग जर एवढा दरामध्ये तफावत असेल तर तुम्ही त्यांच्याबरोबरीत चाला ना. आज तुम्हालाही उत्पन्नाचे साधनं आहेत की, त्यामुळं तुम्हालाही नफा चांगला होतोय. पण आमचं म्हणणं काय, चार पैसे जास्तीचे शेतकऱ्यांना द्या, कारण खर्चसुद्धा त्या पटीमध्ये वाढलेला आहे. शेतकऱ्यांना ऊसाचंही पीक आता तसं त्या मानानं परवडत नाही. आज गुजरातमध्ये चार हजार रुपयाच्या पुढे दर दिला जातो, मग त्यांची साखर काय वेगळ्या भावात खपती का आणि तुमची काय वेगळ्या भावात संपत्ती, असं नाही. त्यामुळं आता पराग कारखान्याचा सुद्धा काल विषय निघाला. आमचं म्हणणं आहे खाजगी कारखान्याने सुद्धा नफ्याचे पैसे शेतकऱ्यांना दिले पाहिजे. पराग असेल, व्यंकटेश कृपा असेल, संत तुकाराम असेल, आम्ही एकाच कारखान्याकडे मागत नाही, आमची संघटना सगळ्या कारखानदारांच्या मागे लागते.